नमस्कार, Aasha's recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही बऱ्याच प्रकारच्या कोशिंबीर बघितल्या असतील, पण आज मी कच्च्या टोमॅटोची कोशिंबीर करणार आहे. त्याची रेसिपी आपण बघूया. कच्चे टोमॅटो घेतलेत हे तीन मी. आता हे कोचून पण घेतले तर चालतात काकडीसारखे, पण मी ह्याच्यात फूड प्रोसेसरमध्ये घालणार आहे. चिरून बारीक, एकदम बारीक करायचं. धुवून घेतले नाहीत, परत एकदा धुवायचं आहे आपल्याला. हे टोमॅटोचे मी बारीक बारीक पीस केलेत असे, हे मी बारीक करून घेते. वेळेवर कोचलं तरी चालतंय, पण त्याला वेळ लागतो, म्हणून मी असं बारीक हे करून घेणार आहे. हे अशा प्रकारे बारीक करून घेतले. आता आपण जरा एक दोन वेळा, हे बघा, एक दोन वेळा आता धुवून घ्यायचं आहे. मी या भांड्यात काढते धुवायला. धुवून पिळून घ्यायचं, कारण आंबट असतो टोमॅटो कच्चा. दोन वेळा मी धुवून घेते. दोन वेळा मी धुवून घेतलेला आहे. ह्यातलं बी निघालेलं आहे पूर्ण. आणि एक वाटी कांदा बारीक चिरून घेतलाय, हा घालते याच्यात. शेंगदाण्याचं कूट घालायचं एक चमचाभर. कोथिंबीर घालायची आणि ह्याला आता आपण फोडणी देऊन घ्यायची खमंग. बिगर दह्याची सुद्धा चांगली लागते. चवीनुसार मीठ घालूया, थोडीशी साखर आणि एक हलवून घ्यायचं आता हे असं. फोडणीला चमचाभर तेल घालते मी. तेल गरम झाल्यानंतर मोहरी घालूया. मोहरी तडतडली की जिरे घालायचे, मिरच्याचे तुकडे घालायचे. 2 मिरच्या चिरून घेतल्या. कढीपत्ता, हिंग घालायचा अर्धा चमचा. खमंगपणा येतो हिंगामुळे. फोडणी आपली तयार झाली, आता ह्याच्यावर ओतून घ्यायची.
हे मिक्स करून घ्यायचं. मी थोडीशी बिगर दह्याची काढणार आहे आणि मग दही घालणार आहे याच्यात. फोडणी एकत्र सगळी मिक्स केलेली आहे, तर मी थोडीशी काढून घेते. बिगर दह्याची काढून ठेवली मी. आता एक चमचाभर दही घालते, जास्त कोशिंबीर नाही आहे त्याच्यामुळं. मस्त लागते, एक वेगळा काहीतरी वेगळी चव, वेगळा पदार्थ करून बघा. अशा प्रकारे कच्च्या टोमॅटोची कोशिंबीर करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. काय.